जय श्रीराम.
कोणाच्याही घरचा कार्यक्रम नव्हता, सर्व हिंदू समाजाचा कार्यक्रम आहे.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आजचा ब्लॉग आपल्या डिग्रसमध्ये आहे आणि ते ब्लॉग नाही का तुम्हाला माहिती सांगतो पहिले, त्यानंतर आपण ब्लॉग पाहू. तर भावांनो, बांगलादेशवर जे हिंदूवर अत्याचार होता ना, त्याचबद्दल नाही का डिग्रसमध्ये सर्व समाजाचे लोक एकत्र होऊन एक मोर्चा काढलेला आहे, ते पण शांतप्रिय मोर्चा काढलेला आहे. तर हे सर्व काही मी तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला मग, जराही न वेळ घालता मी डायरेक्ट तिथं जातो आणि मोर्चा तुम्हाला दाखवतो.
चला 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 माझ्या मित्रांनो, आजूबाजूला थांबल्यापेक्षा या ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार व्हा. चला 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 माझ्या मित्रांनो, तहसील कार्यालय येथे चला. जय श्रीराम, जय श्रीराम. वन अभी नहीं तो, अभी नहीं तो, अभी नहीं तो.
अरे.
गेटमधून बाहेर पडतात, बांगलादेशचं कमांड घेतली आता आणि करण्यात आली. म्हणजे आज रोजी अशी परिस्थिती आहे बांगलादेशमध्ये, जर तुम्ही गुन्हेगार नसाल तर तुम्हाला तुमची बाजू पण मांडता येणार नाही.
हा, सर्व कोणाच्याही घरचा कार्यक्रम नव्हता, सर्व हिंदू समाजाचा कार्यक्रम आहे.
मी पण साऊंडवर टाकणार आहे. साऊंडवरच टाकेल.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे भारत माता की, भारत माता की.
सामान्य कृत्याच्या निषेधार्थ आपण आज इथे सगळे हिंदू जनजागृती मंच अशा की बांगलादेश येथील घटनाबाह्य सरकार विरुद्ध भारत सरकारने त्वरित कठोर कार्यवाही करावी. मानवाधिकार संघटनांनी तातडीने हिंदू व अन्य अल्पसंख्याकांवरील अत्याचाराची दखल घेऊन हा मुद्दा राष्ट्रावरील अत्याचाराच्या घटनाला तात्काळ पायबंद घालावा. इस्कॉनचे साधू चिन्मय कृष्णदास यांची त्वरित तुरुंगातून सुटका करावी आणि इतर सर्व मुद्दे आहेत. त्याचप्रमाणे देशांतर्गतच्या दोन मागण्या सुद्धा हिंदू जनजागृती मंचच्या वतीने इथं मांडण्यात आलेले आहे. हे तर भारत भारत सरकारला करणं अतिशय सोपं आहे. नंबर 1चा मुद्दा, भारतात घुसखोरी करून राहणारे जे अनधिकृत बांगलादेशी तसेच रोहिंग्या यांची तात्काळ देशाबाहेर हकालपट्टी करण्यात यावी. या प्रशासनाला, या शासनाला 100 वर्षापासून, 50 वर्षापासून माहित आहे इथं कोण बांगलादेशी घुसखोर लोक राहत आहे, परंतु त्यांची राजकीय अपरिहार्यता समजत नाही किंवा वोट बँकचं राजकारण समजत नाही. हे असे परदेशी लोक इथं ठेवून हे आता नवीनच घुसवले भारतातले रोहिंगे, त्यांना माहित आहे रोहिंगे कोण आहे, पोलीस प्रशासनाला माहित आहे, तर तरी त्यांना तिथून हकालपट्टी करण्यात यावी. संशयास्पद आधार केंद्र हे खूप महत्वाचा मुद्दा आहे. ज्या भरोशावर हे बाहेरचे घुसखोर लोक आपल्या देशात येऊन राहतात, त्यांना हे असे काही संशयित आधार केंद्र आहेत ज्या ठिकाणी कोणती शहानिशा न करता आधार कार्ड दिल्या जाते, अशा सगळ्या केंद्र चालकांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा.
माता की, बोलो भारत माता. अल्पसंख्याक हिंदू राहतो, त्यांना या जगातला जो विश्वाच्या कल्याणाचा विचार करणारा हिंदू आहे, जो वसुधैव कुटुंबकमची धारणा ठेवणारा हिंदू आहे.
देश कबर बजरंग दल, देश कबर बजरंग दल, देश कबर बजरंग दल. जय श्रीराम, जय श्रीराम.